यामधलं दहावं गणित बघा, एकदम सोपं आहे, थोडासा वेगळा प्रश्न आहे. हा जो प्रश्न आहे मित्रांनो पुस्तकामध्ये नाहीये, पुस्तकाच्या बाहेरचा आहे. म्हणजे ऍक्च्युअली जुनं जे पुस्तक होतं जुन्या अभ्यासक्रमातलं त्यातला हा प्रश्न आहे, परंतु महत्वाचा आहे कारण या प्रकारचे वेगळे प्रश्न पुस्तकाच्या बाहेरचे सुद्धा येत राहतात आपल्याला, त्यामुळे आपण पुस्तकाच्या बाहेरचे सुद्धा प्रश्न इथं घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा यामध्ये मेरीला दरमहा 15,000 रुपयाची नोकरी मिळाली. म्हणजे मेरीला दर महिन्याला किती बाबा 15,000 रुपये पगार आहे. तिला दरमहा 100 रुपये पगार वाढवते, तिचा पगार वाढतोय 100 रुपयाने, दर महिन्याला 100 रुपये पगार वाढतोय, मजा आहे तिची. मग तर 20 महिन्यानंतरचा तिचा पगार काढा. आता या ठिकाणी बघा, पहिली गोष्ट म्हणजे मेरीला पहिल्या महिन्यातला पगार किती बाबा 15,000 रुपये, त्याच्यानंतर 100 रुपये वाढतात दर महिन्याला. मग पुढच्या महिन्यात किती बाबा 15,100 रुपये, त्याच्यानंतरच्या महिन्यात 15,200 रुपये, त्याच्यानंतरच्या महिन्यात 15,300 रुपये, अशा प्रकारे तिचा पगार वाढणार आहे. तर तिचा 20 महिन्यानंतरचा पगार, 20 महिन्यानंतरचा पगार म्हणजे T20 आपल्याला काढायचा आहे. जर त्यांनी असा प्रश्न विचारला असता तिच्या 20 महिन्यांच्या एकूण पगाराची बेरीज किती, तर तिचा 20 महिन्यात तिच्याकडे एकूण किती पैसे जमा होतील, त्यावेळेस आपण SN वापरलं असतं. आता काय सांगितलं की 20 महिन्यानंतर, ठराविक 20 महिन्यानंतर तिचा पगार किती असणार आहे, किती होईल बाबा, तो आपल्याला काढायचा आहे. मग या ठिकाणी पहिली गोष्ट A आणि D च्या किमती घेऊयात. आता इथं A बरोबर किती बाबा, A म्हणजे काय, दर महिन्याला 15,000 पगार, पहिल्या महिन्यातला पगार म्हणजे A, तो किती 1500, 15,000 रुपये, पहिल्या महिन्यातला पगार 15,000 रुपये. आणि D साधारण फरक बघा, 15,100 मधून 15,000 गेले 100, 15,200 मधून 15,100 गेले 100, म्हणजे इथं साधारण फरक 100 आहे, कारण 100-100 रुपये दर महिन्याला वाढत जातात. प्रश्न खूप सोपा आहे. इथं आले आपल्याकडे 100, याला आपण मस्त बॉक्स करू. आपल्याला 20 महिन्यानंतरचा पगार म्हणजे T20 काढायचा आहे. मग आता सूत्र कुठलं वापरणार, TN चं. TN बरोबर A अधिक N वजा 1 गुणिले D. बघा लक्षात घ्या, या प्रकरणामध्ये ही दोनच महत्वाची सूत्र आहे, TN आणि SN. फक्त कुठलं सूत्र कुठं कसं वापरायचं हे एकदा समजलं की विषय झाला आपला समजायचा. बघा आता TN च्या ऐवजी T20 इथं, म्हणून T इथं करून टाकू 20 बरोबर A ची किंमत इथं 15,000 आहे म्हणून या ठिकाणी केले 15,000 अधिक N वजा 1, N ची किंमत 20 आहे म्हणून 20 वजा 1 गुणिले D ची किंमत लिहा, D किती आहे 100 आहे, या ठिकाणी लिहिला 100 बरोबर 15,000 आपल्या जागेवर जसेच्या तसे, 20तून 1 गेला 19 गुणिले 100. आता 15,000 आपल्या जागेवर जसेच्या तसे अधिक 19 गुणिले 100 किती झाले 1900 झाले, 1900. आता 15,000 अधिक 1900, 15,000 अधिक 1000 16,000, 16,000 आणि 900 किती झाले 16,900. या ठिकाणी बघा 15,000 आणि 1900 दोघांची बेरीज तुम्ही करा, ही बेरीज किती येईल 16,900. तर अशा प्रकारे तुम्ही इथं उत्तर लिहू शकता. मेरीचा 20 महिन्यानंतरचा पगार, शेवटी उत्तर लिहायचं मेरीचा 20 महिन्यानंतरचा पगार, 20 महिन्यानंतरचा पगार, महिन्यानंतरचा पगार, मेरीचा 20 महिन्यानंतरचा पगार बरोबर किती बाबा आपल्याकडे आहे? 16,900 रुपये. एकदम सोपा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर सुद्धा खूप सोपं आहे. 2 मार्काला हा प्रश्न येऊ शकतो. आता इथं एक विचार करणं गरजेचं आहे. मेरीला आता हा जो पगार आहे किंवा कुठल्याही बाबतीमध्ये आपल्याला अंकगणिती श्रेणीवरती गणित आलं की आपल्याला ओळखता आलं पाहिजे, तिथं कुठलं आपण पद वापरू शकतो बाबा, TN काढू शकतो का SN काढू शकतो, हे समजलं पाहिजे. आता पुढचं एक एक्झाम्पल आपण घेऊयात. आता या गणितामध्ये बघा मित्रांनो, गणित वाचता वाचता आपल्याला सगळ्या गोष्टी लिहायचं, नीट समजून घ्या बरं का. सचिनने राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रामध्ये पहिल्या वर्षी 5,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 7,000 रुपये, तिसऱ्या वर्षी 9,000 रुपये याप्रमाणे रक्कम गुंतवली. ओके, तर त्याची 12 वर्षानंतरची एकूण गुंतवणूक किती? आता बघा त्याने काय केलंय बाबा, पहिल्या वर्षी 5,000 रुपये गुंतवले तर इथं 5,000 लिहू, बरं बाबा लिहिले 5,000. दुसऱ्या वर्षी 7,000 रुपये गुंतवलेत म्हणजे 7,000 इथं गुंतवले, 7,000 लिहिले. तिसऱ्या वर्षी 9,000 गुंतवलेत, 9,000 लिहिले. आता ही एक अंकगणिती श्रेणी झाली, याच्यामध्ये ए ची किंमत 5,000 झाली आणि डी ची किंमत किती बाबा, 2,000 2,000 2,000 वाढतात म्हणून डी बरोबर 2,000. 7,000 मधून 5,000 गेले 2,000 राहिले, 9,000 मधून 7,000 गेले 2,000 राहिले. ए आणि डी च्या किमती कशा काढायच्या हे तुम्हाला मागे मी सांगितलंय. तर आता इथं काय सांगितलं की तर त्याची 12 वर्षातली एकूण गुंतवणूक किती, म्हणजे 12 वर्षातले त्याच्याकडे एकूण किती पैसे झाले, 12 वर्षाची एकूण गुंतवणूक किती, म्हणजे पहिल्या वर्षातली रक्कम अधिक दुसऱ्या वर्षातली रक्कम अधिक तिसऱ्या वर्षातली रक्कम अधिक चौथ्या वर्षातली रक्कम, अशी अधिक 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 बेरीज करत 12व्या वर्षापर्यंत जायचंय. म्हणजे इथं पहिल्या 12 म्हणजे 12 वर्षातली एकूण गुंतवणूक म्हणजे आता काय करायचं, S12 काढायचं आपल्याला. काय करायचं, S12 सगळ्यांची बेरीज. पण जर प्रश्न असा विचारला असता तर त्याची 12व्या वर्षातली गुंतवणूक किती, 12व्या वर्षातली म्हणजे फक्त 12व्या वर्षात त्यांनी किती रुपये गुंतवलं असेल, जसं पहिल्या वर्षात 5,000 गुंतवलंय, दुसऱ्या वर्षात 7,000 गुंतवलंय, तिसऱ्या वर्षात 9,000 गुंतवलंय, तर 12व्या वर्षात किती गुंतवेल असा जर प्रश्न असता तर T12 काढला असता. परंतु इथं प्रश्न विचारला की 12 वर्षातली एकूण गुंतवणूक म्हणजे सगळ्यांची बेरीज करायची, म्हणजे इथं S12 काढायचं आहे. मग S12 काढण्यासाठी SN चं सूत्र n/2 ते आपण वापरू, पण पहिल्या A आणि D च्या किमती काढू. A बरोबर किती, 5,000, ओके, आणि आपल्याकडे D बरोबर किती, 7 मधून 5 गेले 2,000 झालं. आता SN चं सूत्र वापरून टाका, SN बरोबर N भागिले 2 कंसात 2A अधिक N वजा 1 गुणिले D कंस पूर्ण. सूत्र खूप महत्वाचं आहे मित्रांनो, तुम्हाला सूत्राला आणि उत्तराला चौकटी करायला तुम्ही शिका, तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळून जातील. ओके, आता पुढे बघा पुढचा मुद्दा, किमती टाकू. SN, S किती काढायचंय 12, कारण 12 वर्षातली गुंतवणूक म्हणून S12 बरोबर N ची किंमत 12 भागिले 2 आपल्या जागेवर, कंसामध्ये 2 गुणिले A ची किंमत किती 5,000 आहे, इथं लिहा 5,000 अधिक N वजा 1, N किती 12 काढतोय म्हणून 12 वजा 1 गुणिले D, D ची किंमत किती, D कुठे गेला 2,000 आहे, 2,000 कंस पूर्ण. ठीक आहे, आता बघा बे के बे बेसक 12 म्हणून 6, कंसात 5 दुने 10 म्हणून इथं आले 10,000. ओके, अधिक 12तून 1 गेला 11 गुणिले 2000. ओके बर, आता बघा 6 कंसामध्ये 10,000 आपल्या जाग्यावरती जसे तसे, 11 दुने 22,000 झाले. ओके, कंस पूर्ण. आता पुढे काय होईल बाबा, ह्याला इकडं पलीकडे घेतो, आता पुढे आपल्याकडे होईल म्हणून S12 बरोबर 6 गुणिले हे 6 गुणिले 10,000 आणि 22,000, 10 आणि 12 32,000. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी S12 किती येईल बाबा, S12 बरोबर 6 गुणिले 32 किती झाले, 6 दुने 12चे 2, हातच्याला आलं 1, 6 त्रिक 18 आणि 1 19, 1,92,000 रुपये. किती झाले, 1,92,000 रुपये. त्याची 12 वर्षातली एकूण गुंतवणूक 1,92,000 रुपये होतील. असं शेवटी खाली लिहायचं की बाबा सचिनची 12 वर्षातली एकूण गुंतवणूक 1,92,000. अशा प्रकारे हा जो प्रश्न आहे तो आपण सोडवू शकतो. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नात.